नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये पुन्हा एकदा 12 मोठे बदल करण्यात आलेले आहेत. या योजनेचा GR आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही हा GR बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा हा 12 जुलै 2024चा हा नवीन GR आहे. तर शासन निर्णय काय आहे ते बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर कुटुंबाची व्याख्या काय आहे? तर सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे आहे. कुटुंब म्हणजे याचा अर्थ पती, पत्नी व त्याची अविवाहित मुले व मुली ही कुटुंबाची व्याख्या आहे. दुसरा आहे, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरले जाणार आहे. तिसरा आहे, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड ग्राह्य धरले जाईल. चौथा आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. पाचवा आहे, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. सहावा आहे, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटन, मदत कक्ष प्रमुख व आशा सेविका सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलेचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. सातवा आहे, शासकीय योजनांचे म्हणजे केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या ज्या काही योजना असतील, जसं की PM किसान, पोषण, मनरेगा, PM Svanidhi किंवा JSY किंवा प्रधानमंत्री मातृवंदना अशा काही योजना आहेत. या योजनांचे जर तुम्ही लाभार्थी असाल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटीशर्तीनुसार पात्र ठरणार आहेत. मात्र या ज्या महिला आहेत त्या ऑफलाईन अर्ज भरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर आठवा आहे, गावपातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गावपातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावेत.
नववा आहे, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्ती झाल्यास त्याचे निराकरण करण्यात यावे. दहावा आहे, शासन निर्णय दिनांक 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जे काही वर्ग आखले गेले होते ते वर्ग महानगरपालिकेमध्ये वॉर्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वॉर्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. तालुका वॉर्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्याची निवड करून लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण करण्यात यावे. आणि 12वा आहे, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटन, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षक, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी प्राप्त लाभार्थ्याची नोंद झाल्यावर 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. अशा प्रकारे हे 12 बदल करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.